भुसावळात मान्सूनपूर्व पावसाची हजेरी तरी नाले गटारी सफाई नाहीच. दरवर्षी जून महिन्यात पावसाळ्याची सुरुवात होत असली तरी राज्यात अनेक जिल्ह्यासह भुसावळ शहरातही मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली आहे. तसेच मुंबईत हायअलर्ट इशाराही झाले आहेत. परंतु भुसावळात नपा प्रशासनाचे डोळेझाक होत असून अद्याप नाले गटारी सफाई झालेलीच नाही. दरवर्षी नाले सफाईवर लाखोंचे टेंडर काढले जाते आणि मक्तेदारास तो दिला जातो. परंतु काही वर्षापासून ऐन पावसाळा सुरू होणार किंवा पावसाळ्याच्या सुरू झाल्यावरच मक्तेदारांकडून सफाई कामास सुरुवात केली जाते, तेही धातूरमातूरप्रमाणे. पावसाळ्यात नालेमधून वरच्यावर कचरा काढला जातो. याबाबतचे वृत्त दरवर्षी झळकविले जाते. तरी देखील नपा प्रशासनाच्या नाकावर टिच्चून हे देखावे मक्तेदार करीत असतात. परंतु नपा प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष म्हणावे की डोळेझाक का केले जाते की जेव्हा की धातूर मातूर काम करणाऱ्या मक्तेदारावर वचक बसवणे गरजेचे आहे. त्यामुळे नागरिकांची ओरड नेहमी बघावयास मिळते, कारण नाले गटारी तुंबून निघतात. त्यामुळे घरात दुकानात अनेकदा पाणी शिरतानाचे चित्र बघावयास मिळते आणि याचा त्रास नागरिकांना सोसावा लागतो. असं चित्र दरवर्षीचे दिसून येत असले तरी पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी किंवा पावसाळा सुरू झाल्यावर ऐन वेळेवर सफाई केली जाते. परंतु यंदा तर मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली तरी नपा प्रशासन निद्रावस्थेतच दिसून येत असल्याची नागरिकांची ओरड निर्माण होत आहे. आणि त्यात नागरिकांच्या त्रासात आणखी भर दिसून येईल असे चित्र खडका रोड मुख्य रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येत असल्याने प्रमुख रस्त्याची उंची वाढ दिसून येत आहे आणि त्यास लागून जुळलेल्या गल्ल्या हे आणखी खोलवर जात आहेत व जाणार आहेत. आणि त्यात गल्लीबोळातील गटारी गाळाने पूर्णतः भरलेली असल्याने घरात पाणी शिरण्याची भीतीही स्थानिक नागरिकांना निर्माण होतानाचे चित्र आहे. या गंभीर समस्येकडे सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उचलणे गरजेचे झाले आहे.